जय श्री माताजी. जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथून एक आनंदाची बातमी समोर आली आहे. आपले सहजयोगी दादा सचिन भाऊ कोठावदे यांनी ही आनंद वार्ता दिली आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या आदरणीय मंगेश दादा चव्हाण, विधानसभा सदस्य चाळीसगाव यांच्या स्थानिक विकास निधीतून साकारण्यात आलेल्या परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी प्रणित सहजयोग ध्यान केंद्राचे लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले. त्यावेळी जिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर दादा पाटील, अविनाश दादा साळवे, देवयानीताई ठाकरे, पुरुषोत्तम सूर्यवंशी, दिनेश माळी, पी ए पवार, गंगाधर पवार, अमोल चव्हाण, रोहन सूर्यवंशी, भाऊसाहेब पवार, विकी पवार, भास्कर पवार, अण्णा पवार आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. हे केंद्र केवळ एक इमारत नसून आपल्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्याचा मंत्र देणारा एक पवित्र स्थान ठरणार आहे. मंगेश दादांनी सहजयोगासारख्या दिव्य कार्याला दिलेल्या पाठिंबा, निधी आणि उपस्थिती ही खरोखरच समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी हे ध्यान केंद्र साकारण्यासाठी पुढाकार घेत स्थानिक विकास निधी तर दिलाच आणि समाजासाठी एक आदर्श निर्माण करून दिला आहे. असा लोकप्रतिनिधीचा आदर्श प्रत्येक तालुक्यात असावा. महाराष्ट्रातील सर्व लोकप्रतिनिधींनी आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांच्याकडून हा आदर्श नक्कीच घ्यावा आणि समाजासाठी असंच महान कार्य करावं, हीच मनापासून इच्छा आहे. आपण सर्वांनीही सहजयोगाचा हा संदेश घराघरात पोहोचवूया आणि समाजात सकारात्मकतेचा दीप प्रज्वलित करूया. जय श्री माताजी, जय महाराष्ट्र.